लागली.
संपन्न होत असतो आणि याच घटस्थापनेचा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन होतो मध्ये कोण होतो एक नंबरचा मारकरी फायनल साठी. सुंदर अशी लढत आहे. इकडे आड्याल खडक वाचलेकर, इकडे निशाण पळतो आणि पड्याल सोन्या पळतोय.
सोन्या.
निशाण आणि सोन्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत.
सोन्या लागला, सोन्या लागला.
आड्याल इकडे पाला गार्डीकरांचा सुटला आणि तीन मध्ये कोण होतोय फायनल साठी पात्र. अटी तटीची लढत चालू आहे, लढत आहे सुंदर अशी लढत आहे. इकडं दोन नंबरला गाडी पळते सातारकरांची आणि तिकडं एकटाच पळतोय, घरचा साथ पळतोय. अतिशय सुंदर बळमारी बुलेट वादळची गाडी अतिशय. सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सिद्धेश्वर कोरोलीकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी चार पळतोय आणि चार मध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे.
लागली लागली.
सुटला सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
अरे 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 अरे, ड्रायव्हर पण गावलाय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आहे.
गाड्या सुटल्या.
बाहेर आलेली गाडी वळा सेमी सहा सुटला आणि सहाव्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत आहे. दोन गाड्यात अति तटीची लढत चालू आहे. अतिशय सुंदर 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 लढत झाली. सुटला शेवटचा सेमी या मैदानातला सुटला आणि शेवटच्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. पड्याळ चंद्र आणि रहमान आणि आड्याल बाजी. सुंदर अशी दोघात लढत, दोघात लढत, दोघात लढत. अतिशय सुंदर.